Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील खरचाणे येथील सुमित्राबाई पाटील आणि त्यांच्या पतीने एक मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणाच्या वेळी जामनेर bhumiaabhilekh कार्यालयात aatmdahan चा प्रयत्न केलाय. मात्र घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी त्यांच्या हातातील ज्वलनशील पदार्थ हिसकावून घेत त्यांना रोखले. सुमित्राबाई पाटील यांच्या शेतजमिनीची दोन हजार बारामध्ये पहिली मोजणी झाली होती. त्यात अतिक्रमण झालेली जमीन परत मिळाली. मात्र दोन हजार चोवीसमध्ये शेजारील शेतकऱ्याकडून पुन्हा अतिक्रमण झाल्याचा संशय असल्याने त्यांनी फेरमोजणीची मागणी केली. दुसऱ्या आणि तिसऱ्या मोजणीत उलट निकाल लागून त्यांचा अंदाजे अर्धा एकर जमिनीचा भाग दुसऱ्यांच्या हद्दीत गेल्याचे आढळले. या अन्यायाविरोधात पाटील कुटुंबाने वारंवार अर्ज व पत्रव्यवहार करूनही न्याय मिळाला नाही. त्यामुळे वैतागून त्यांनी aatmdahan चा प्रयत्न केला. यानंतर प्रशासनाने पुन्हा मोजणी करून देण्याचे आश्वासन दिले.
दिलं ना पत्र, काल साहेबांनी पत्र दिलेलं आहे, S L R S L R साहेबांनी पत्र दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे आम जळगावचा कळवलेलं आहे आम्ही, कळवलं.
उद्या आम्हाला चार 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 तारखेपासून पत्र दिलेले आहे आम्ही तुम्हाला. मग चार तारखेपासून आतापर्यंत आम्हाला काहीच कळवत नाही तुम्ही. कधी कळवलं? काहीच कळवलेलं नाही तुम्ही. तीन तारखे तीन अधिकारी आले, तीन खुणा दिल्या आहे.
तुम्ही जागेवर मान्य हे बा तारीख काढली आहे एस एल आर साहेबांनी. माणूस येतोय किती तारखेला येतोय?
येतच नाही ना तुम्ही.
नऊ तारखेला.
आम्ही काय करा, तुम्ही आले वेगळी खून, हे आले वेगळी खून, मारता आम्हाला हो तिथं.
ऐका ऐका बाबा, ऐका बाबा, ऐका, नऊ तारखेला एस एल आर साहेबांनी जळगावचा माणूस नेमलेला आहे, तो मोजणीला येतोय तपासणीला आणि तुम्हाला जे आहे ते करून देणार. हं? नऊ तारखेला.
मॅडम, विषय काय आहे की एकाच खून डबल अधिकारी तेच, सगळे तेच, पण खुणा कस काय बदलतायत मॅडम?
ऐका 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 ऐका, सतरा सतरा तारखेला ऐका ऐका सतरा तारखेला आमचा माणूस जागेवर गेला होता.
खुणा कस काय बदलताय? करतोस तुम्ही
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि अभिलेखाप्रमाणे खुणा दाखवल्या. मान्य असल्याचा जबाब सुद्धा त्यांनी दिलेला आहे, आमच्याकडे तो जबाब सुद्धा आहे.
बाईला समजत नाही ना ताई, अंगठा आहे तिचा.
त्याच्या साहेब तुमची पण सही आहे, तुमच्या मुलाची पण सही आहे.
मी फक्त मोजणी आले म्हणून सही केलेली आहे, पंच म्हणून सही आहे माझी.
नाही, सगळ्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि काय असं करू नका. नऊ तारीख लावलेली आहे तपासणीसाठी, ते जळगावचे लोक येणार आहेत आणि तपास.
तुम्ही आम्हाला दोन दिवस अगोदर झाले सहा कार्यक्रम केला नसताना आम्ही नऊ तारीख लावली म्हणून असं दिवसभर आम्हाला काय बारावी बसवून ठेवलं इथं.
मी तुम्हाला हे पण सांगितलेलं होतं बाबा, तुम्ही दिवसभर बसलेले होते, तुम्हाला सगळं सांगितलेलं होतं आम्ही, तुम्हाला सगळं सांगितलं
मॅडम. सांगितलेलं ठीक आहे, पण अधिकारी तेच, सगळं तेच, मग खुणा कस काय चेंज होतात?
नाही झालेलं
खुणा कस काय चेंज झाला?
पुन्हा चेंज झाले आम्ही तू तुम्ही आता बी पाहत इथं तीन खुणा द्या बाय,
आमच्याकडे प्रूफ आहे ना. आता बी तुम्ही चला पोलीस स्टेशन, तुम्ही चला, आता चला तुम्ही.
हे बा, नऊ नऊ तारखेला
म्हणजे तुना टाकलेला आहे तिथे खुणा काढून देत नाही ना आम्हाला तीन वेगळ्या वेगळ्यामुळे.
मग याचा अर्थ तुम्ही कोणाच्या दबावाखाली काम करताय तसं सांगा आम्हाला.
असं का होतंय?
ही व्यवस्था का आली आमच्या म्हाताऱ्या आईबापांवर?
दबावाखाली कोणी करत आहे का?
ही व्यवस्था कसं काय आली मॅडम?
दबावाखाली कोणी काम करत?
मी स्वतः येऊन गेलो, पण मला इथे दाद भेटलेली नाही. मी माझ्या माझ्या वर्किंग मध्ये राहतो.
हे बाबा, आणि ऐका,
हे असं करणारे मॅडम, असं करणार मला काल काल माहित पडलं. मी मला मला माहिती काय विषय काय नाही.
तुम्ही कोण आहेत त्यांचे?
मुलगा आहे माझा, मी त्यांचा, मला सुद्धा माहित नाही काय त्यांनी काय केलं असं विषय.
त्यांनी काय अजून
मी त्यांना बोललो होतो, जाऊ दे म्हटलं, ते काय जमिनीचा विषय, पण जर अधिकारीचा पैसे घेऊन जर पगार घेता तुम्ही, तर असं कसं काय करताय मॅडम?
अहो तुम्ही सुद्धा सही केलेली आहे तुमच्या बाबांनी, तुमचा मुलगा पण होता,
कोणी तो लहान मुलगा होता, माझा लहान भाऊ
नाही तो
त्यांनी सुद्धा सही
होता तो.
नाही, तो इंजिनियर आहे.
केलेली आहे.
मग ते सांगतो ना मग.
असं नाही ना.
मॅडम खुणा मी काय म्हणतो, ठीक आहे, माझं ते नाही म्हणणं की तुमची ही एक खून आहे तर तीच खून यायला पाहिजे ना, दुसरी खुणा कसं काय बदलतात मॅडम?
नऊ तारीख नऊ तारीख दिलेली आहे. नऊ नऊ पाच तारीख नऊ पाच तारीख दिलेली आहे. नऊ तारखेला जळगावचे लोक येतील आणि तपासणी करतील.
ते पण होणार आहे का आम्हाला लेखी पाहिजे आता,
लेखी देतो ना, आज नोटीस घेऊन जा, मी तुम्हाला नोटीस देतो.
लेखी द्या आम्हाला तरच आम्ही तुम्ही शेत.
लेखी पत्र पण आलेलं आहे, तुम्हाला पण पत्र दिलेलं
कारण का
नऊ तारीख जर अडकली तर दहा तारखेला आम्ही का म्हणजे तारीख देणार नाही.
आहे.
कोणत्याही दिवशी आम्ही इथं येऊन आत्महत्या
आणि योग्य,
नऊ तारीख दिलेली
करू.
आणि मी काय म्हणतो मॅडम, करप्ट अधिकारी नको आम्हाला, सगळ्यात महत्वाचं.
आहे.
आज मी आता मी तुम्हाला ते सांगतो, करप्ट अधिकारी नको.
साहेबांनी ऐक, जळगाव जळगावच्या साहेबांनी जळगावचा माणूस दिला, या ऑफिसमधला माणूस नाही दिला.
कारण का आम्हाला भरपूर ठिकाणाहून माहित पडलं की बुवा असे भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम झालेले आहेत.
आम्ही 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 साहेबांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की या ऑफिसकडून नको, तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस नेमून मोजणी करून घ्या, तपासणी करून घ्या.
आम्ही पायी पायी जमा करून मजुरी करून शेत शेत घेतलेलं आहे मॅडम.
साहेबांनी दुसऱ्या ऑफिसचा माणूस मोजला.
लेखी लेखी असेल तर पत्रकार बी आलेले, लेखी लेखी असेल तर मी आम्ही पुरतो थांबतो, पण त्या दिवशी आम्हाला तिथं व्यवस्थित पाहिजे
देते नोटीस आहे, त्यांचा आदेश आहे, मी देते तुम्हाला प्रिंट काढून.
आदेश देऊन द्या
असेल.
आदेश देते प्रिंट काढून, बसा या.
आम्हाला आम्ही.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.